असे काही सिनेमे असतात ज्याद्वारे आपल्या पुढच्या पिढीसाठी इतिहासाबद्दल उत्सुकता निर्माण होते आणि त्यांच्यासाठी ते मार्गदर्शन सुद्धा करतात. आणि हा जो चित्रपट आहे ना तो त्याच प्रकारातला आहे. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे marathi रिव्ह्यूअर. आणि आज आपण बघतोय एका बहुचर्चित marathi चित्रपटाचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. मंडळी, digpal lanjekar दिग्दर्शित एक नवीन marathi चित्रपट आलेला आहे आणि या चित्रपटाचं नाव आहे शिवरायांचा छावा. तर digpal lanjekar यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचे शिवराज अष्टकातील 5 चित्रपट आपण सर्वांनी पाहिले असतील. शिवरायांच्या जीवनावरती आधारित 8 चित्रपटांची मालिका ते घेऊन येत आहेत आणि त्यातले 5 चित्रपट रिलीज झालेत. त्याच प्रकारची एक वेगळी सिनेमांची एक नवी मालिका घेऊन आलेले आहेत digpal lanjekar आणि शिवरायांचा छावा हा त्याच मालिकेतील पहिला चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये छत्रपती शंभूराजे यांच्या जीवनावरती काही गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत. तर त्या गोष्टी नेमक्या कोणत्या तेच आता आपण पाहूयात. चला तर आपण या कथेविषयी बोलूयात. मंडळी, या चित्रपटाची कथा चालू होते 16व्या शतकामध्ये, ज्यावेळी शिवाजी महाराजांचं अकाली निधन होतं. तर त्यांच्या निर्वाणानंतरच स्वराज्याची जी काही सूत्र असतात ती शंभूराजांकडे येतात आणि शंभूराजांकडे आल्यानंतर त्यांचा शिवराज्याभिषेक होणार असतो. चित्रपटाची सुरुवात या शिवराज्याभिषेक सोहळ्यातूनच होते. शिवरायांच्या जाण्यामुळे रयतेला पोरकं वाटत असतं आणि या पोरकेपणाला दूर करण्यासाठी शंभूराजे जे असतात ते आपल्या महाराणी म्हणजेच त्यांची जी पत्नी असते येसुबाई यांच्यासोबत चर्चा करतात आणि चर्चा केल्यानंतर बऱ्याचशा ते गोष्टी स्वराज्यासाठी करत असतात आणि त्याच वेळेला त्यांच्या कानावरती अशा काही गोष्टी पडतात की ज्यामुळे त्यांना राग अनावर होतो. आणि अशा गोष्टी असतात ते म्हणजे उत्तरेकडचा जो औरंगजेब असतो तो आता शिवाजी महाराज नसल्याकारणाने दख्खनकडे चालून येणार असतो आणि त्याच वेळेला बुऱ्हाणपूर जी की दख्खनची राजधानी असते औरंगजेबाची, तिथे अशा काही घटना घडत असतात जिथे काकरखान नावाचा एक क्रूरकर्मा तिथे असतो आणि तो जो असतो तो सर्वांकडून कर वसूल करत असतो, जिजिया कर सर्वांकडून तो वसूल करत असतो, त्यांना मारहाण देखील करत असतो. आणि या सगळ्या प्रकाराची ज्या वेळेला शंभूराजांना कल्पना येते त्यावेळेला ते एक योजना आखतात आणि एक मोहीम आखतात, छुप्या चाली खेळतात की ज्यामुळे औरंगजेबाला बुचकाळ्यात टाकतात. नक्की शंभूराजे कोणत्या ठिकाणी चाल करतात आणि कोणती मोहीम ते फत्ते करतात आणि ते जिंकतात. तर या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील तर या सर्व गोष्टी या चित्रपटात तुम्हाला दाखवलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा चित्रपट सर्वांनी पाहण्यासारखा आहे. अशी थोडक्यात कथा मी तुम्हाला सांगितली. चित्रपटात बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत, बरेचसे सिक्वेन्स आहेत जे तुम्ही खरं तर चित्रपटगृहात जाऊन अनुभवायला हवे. चला तर आपण या पात्रांविषयी बोलूयात.
मंडळी, या चित्रपटातील सर्वात महत्त्वाचं जे पात्र आहे ते म्हणजे छत्रपती शंभूराजे आणि हे शंभूराजांचं पात्र साकारलेलं आहे bhushan patil याने. digpal lanjekar यांनी त्याला ही संधी शंभूराजे म्हणून दिलेली आहे आणि ती जी एक भूमिका आहे, ते एक जे काही पात्र आहे ते अत्यंत खुबेने असं त्याने वठवलेलं आहे. भूषणबद्दल सांगायचं झालं तर तो हुरहुन्नरी कलाकार आहे आणि त्याने बऱ्याचशा सिरियल्समधून काम केलेलं आहे आणि त्याचा जो काही हा चित्रपट आहे तो खरंच त्याच्यासाठीच लक्षात राहतो. जे काही त्यांनी साकारलेलं पात्र आहे शंभूराजे, अगदी हुबेहूब दिसणारं शंभूराजेंचं जे काही पात्र आहे, जी काही भूमिका आहे ती अत्यंत मेहनतीने साकारलेली आहे. त्याच्यामुळे भूषणचं हे जे काही पात्र आहे ते लक्षात राहतं उत्तम अभिनयासाठी. दुसरं जे महत्त्वाचं पात्र आहे या चित्रपटाचं ते म्हणजे तृप्ती तोरडमल हिचं महाराणी येसुबाई यांचं पात्र. तर तृप्ती तोरडमल हिने देखील तिच्या छोट्या भूमिकेसाठी जी काही मेहनत घेतलेली आहे ती आपल्याला चित्रपट पाहताना नक्की दिसेल. छोटी भूमिका आहे पण ती लक्षात राहणारी तिने साकारलेली आहे, त्याच्यामुळे तिचा अभिनय देखील या चित्रपटात खूप कमालीचा झाला आहे. तिसरं जे महत्त्वाचं पात्र या चित्रपटातील ते म्हणजे छत्रपती शिवाजीराजे आणि शिवाजीराजांचं जे छोटंसं पात्र आहे या चित्रपटात थोडीच भूमिका आपल्याला दाखवलेली आहे ती म्हणजे chinmay mandlekar यांनी साकारलेलं शिवाजी महाराज हे पात्र. mrinal kulkarni यांचं छत्रपतींच्या आईंचं जे काही पात्र आहे, जिजाईंचं, तर ते या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतं. बाकीच्या इतर कलाकारांमध्ये सगळ्यात लक्षात राहतो तो म्हणजे काकरखान. ही जी भूमिका साकारलेली आहे ती म्हणजे राहुल देव याने. राहुलला आपण बऱ्याच हिंदी सिनेमांमध्ये पाहिलेलं आहे, बऱ्याच हिंदी सिरियल्समध्ये देखील पाहिलेलं आहे, बऱ्याच वर्षापासून तो काम करत आलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी हे जे काही एक खलनायकाचं जे पात्र आहे ते खरंच चॅलेंजिंग होतं. त्याने त्या भूमिकेला न्याय दिलेला आहे असं आपण म्हणू शकतो. क्रूरकर्म असलेली त्याची जी काही भूमिका आहे, त्याचा जो काही राग दाखवलेला आहे, त्याचे जे अत्याचार करताना जे काही सिक्वेन्स दाखवलेले आहेत ते खरंच खराखुरा खलनायकच आपल्यासमोर उभा आहे आणि तो करतोय असं आपल्याला वाटू शकतं. त्याच्यामुळे त्याने साकारलेली भूमिका नक्कीच दाद देण्यासारखी आहे. बाकी इतर कलाकारांविषयी जर बोलायचं झालं तर औरंगजेबाचं जे काही छोटंसं पात्र या चित्रपटात दाखवलेलं आहे ते साकारलेलं आहे समीर धर्माधिकारी याने. त्याने देखील ते औरंगजेबाची जी काही त्याची देहबोली दाखवलेली आहे, जे काही त्याचे उर्दू भाषेतील संवाद दाखवलेले आहेत ते कमालीचे रंगवलेले आहेत, त्याच्यामुळे तो देखील लक्षात राहतो. आणि बाकीच्या जर कलाकारांबद्दल जर बोलायचं झालं तर प्रसन्न केतकर यांनी सरसेनापती हंबीरराव यांची भूमिका साकारलेली आहे. अभिजित श्वेतचंद्र हे देखील लक्षात राहतात ज्योत्याजी या भूमिकेसाठी. बाकी विक्रम गायकवाड असतील किंवा रवी काळे असतील तर त्यांनी देखील त्यांच्या भूमिकेला न्याय दिलेला आहे. त्याच्यामुळे सर्व कलाकारांच्या मेहनतीचं फळ म्हणजे शिवरायांचा छावा. का पाहावा? हा चित्रपट पाहण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे या चित्रपटातील सर्व कलाकारांचा अभिनय. या चित्रपटात सर्वात जे महत्त्वाचं जे पात्र आहे ते म्हणजे छत्रपती शंभूराजे यांची भूमिका आणि ती साकारलेली आहे bhushan patil याने. आपण ज्या प्रकारे चित्रांमध्ये शंभूराजेंना पाहत आलेलो आहोत, त्यांचा जो काही रुबाब दाखवलेला आहे, त्यांची जी काही देहबोली असेल, त्यांच्या जे डोळ्यातून व्यक्त होण्याची जी काही पद्धत असेल, तर या सगळ्या गोष्टींवरती बारकाईने अभ्यास करून भूषणने भूमिका रंगवलेली आहे. त्याच्यामुळे भूषण हा शंभूराजे म्हणून तंतोतंत अगदी योग्य असं कास्टिंग आहे या चित्रपटासाठी. सगळ्यात जास्त जो भाव खाऊन जातो तो म्हणजे ज्योत्याजीची भूमिका साकारणारा अभिजित श्वेतचंद्र. त्याने कमाल अभिनय केलेला आहे या चित्रपटामध्ये. म्हणजे शंभूराजेंनंतर दुसरं जर कोणी लक्षात राहतं आणि ज्याचं कौतुक करण्यासारखं आहे ते पात्र म्हणजे ज्योत्याजीचं आहे, म्हणजेच अभिजित श्वेतचंद्र यांनी साकारलेली भूमिका. तर असा या सर्व कलाकारांचा दमदार अभिनय या चित्रपटाचं एक महत्त्वाचं अंग आहे. दुसरं जर या चित्रपटाविषयी जर बोलायचं झालं तर या चित्रपटाचं बॅकग्राऊंड म्युझिक हे देखील कमालीचं झालेलं आहे. या चित्रपटाचं बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं आहे अमर मोहिले यांनी. अमर मोहिले यांनी बऱ्याचशा हिंदी चित्रपटांसाठी बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं आहे. त्यांचे वडील देखील म्युझिक इंडस्ट्रीमध्ये होते, म्युझिक डायरेक्टर होते, त्याच्यामुळे त्यांचा जो काही अनुभव आहे तो या चित्रपटात आपल्याला दिसून येतो. चित्रपटात बरेचसे असे लढाई आणि साहसी दृश्य दाखवलेली आहेत आणि त्या सगळ्या दृश्यांमध्ये ज्या वेळेला लढाया होतात तर त्यावेळेला तिथे गरज असते का चांगल्या उत्तम अशा बॅकग्राऊंड म्युझिकची, जे की आपल्याला अंगावरती काटा आणतं, आपल्याला रोमांचित करतं आणि या सगळ्या गोष्टी या चित्रपटात पाहायला मिळतात. त्याच्यामुळे चित्रपटाचं बॅकग्राऊंड म्युझिक ही एक या चित्रपटाची महत्त्वाची बाजू आहे. तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे हा चित्रपट पाहण्याचं ते म्हणजे चित्रपटाचं सादरीकरण आणि चित्रपटातील संवाद. या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक स्वतः दिग्पाल दादा आहेत, digpal lanjekar आहेत. त्याच्यामुळे त्यांनी या चित्रपटामध्ये जी काही मेहनत घेतलेली आहे, अगदी या संवादांपासून चित्रपटाची जी काही पटकथा लिहिलेली आहे, तर त्या सगळ्या गोष्टींवरती त्यांची जी मेहनत आहे, त्यांचं जे काही बारकाईने केलेलं निरीक्षण आहे ते आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत. अगदी संभाजीराजांची जी काही देहबोली आहे ती कशी असली पाहिजे आणि भूमिका कशी साकारायला हवी, तर या सगळ्या गोष्टींवरती त्यांनी जी काही मेहनत घेतली ती आपल्याला आधीच्या चित्रपटांमध्ये नक्कीच पाहायला मिळाली, तीच या चित्रपटामध्ये देखील पाहायला मिळते. त्यांचे जे काही चित्रपट असतात ते गाण्यांमधून बोलतात, त्याच्यामुळे गाण्यांमध्ये पटकथा उलगडण्याची त्यांची जी काही एक लकब आहे ती विशेष वाखणण्याजोगी आहे. त्यामुळे जे काही सादरीकरण केलेलं त्यांनी या चित्रपटाचं आणि या चित्रपटाचे काही संवाद आहेत ते कमालीचे लक्षात राहतात. जमेच्या गोष्टी. या चित्रपटातील जमेच्या गोष्टींबद्दल जर सांगायचं झालं तर या चित्रपटाचं जे काही म्युझिक आहे, जे काही म्युझिक दिलेलं आहे, संगीत दिलेलं आहे ते म्हणजे देवदत्त बाजी यांनी. आणि देवदत्त बाजींबद्दल जर सांगायचं झालं तर एक ऐतिहासिक चित्रपटांसाठी जे एक मधुर असं संगीत लागतं ते त्या काळातील जे काही संगीत असतं याच्यामध्ये विविध जुन्या काळातील वाद्य वापरली जातात, तर या सगळ्यांचा अभ्यास करणारे आपले संगीतकार देवदत्त बाजी यांनी या चित्रपटाचं म्युझिक दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी संगीतबद्ध केलेली जी काही गाणी आहेत ती लक्षात राहतात. या गाण्यांमध्ये जे काही गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत, जे काही भव्य असं शंभूराजे आलं हे एक जे काही गाणं साकारलेलं आहे ते अत्यंत उत्तमरित्या चित्रित केलेलं आहे. त्याच्यामुळे सिनेमॅटोग्राफी सोबतच म्युझिक जे आहे ते फारच आपल्या लक्षात राहतं. अजून जर या चित्रपटातील जमेच्या गोष्टींबद्दल जर बोलायचं झालं तर या चित्रपटात बऱ्याच ठिकाणी CGI म्हणजेच कम्प्युटर ग्राफिक्स आणि VFXचा वापर करण्यात आलेला आहे आणि मराठीमध्ये बऱ्याच कमी वेळेला अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात आणि या चित्रपटात या गोष्टी वापरल्यात. वाघासोबतचा जो एक खेळतानाचा जो सीन दाखवलेला तो खरंच अंगावरती आपल्या काटा आणतो, इतका तो आपल्याला रिअल वाटतो. त्याच्यामुळे CGI आणि कॉम्प्युटर ग्राफिक्सद्वारे जे काही VFX आपल्याला दाखवलेले या चित्रपटामध्ये, ही एक या चित्रपटाची जमेची गोष्ट आहे. बाकी प्रत्येक गाण्यात ड्रोन आणि FPV drone या दोघांद्वारे जे काही चित्रित केलेले सीन्स आहेत ते नेत्रदीपक आहेत. त्याच्यामुळे सिनेमॅटोग्राफी ही एक या चित्रपटाची एक दुसरी जमेची गोष्ट आहे. तिसऱ्या या चित्रपटाबद्दल जर बोलायचं झालं तर सुभेदार या चित्रपटाचा रिव्ह्यू करताना मी सांगितलं होतं, बऱ्याचशा गोष्टी अशा आपण त्या त्रुटींमध्ये बोलल्या होत्या की ज्या की या चित्रपटात आपल्याला सुधारलेल्या दिसत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी आपण सुभेदार या चित्रपटात पाहिलं होतं की अंधुक अशी जी काही दृश्य होती ती आपल्याला दिसत नव्हती किंवा ती अजून चांगल्या प्रकारे साकारण्यात आली असती. तीच या चित्रपटामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी जी काही रात्रीची दृश्य दाखवलेली आहेत, रात्रीच्या लढ्या दाखवलेल्या आहेत, त्याच्यावरती दिग्दर्शकाने केलेलं काम आपल्याला दिसून येतं. या चित्रपटामध्ये ती सुधारणा आपल्याला दिसून आलेली आहे. त्याच्यामुळे सकाळचे असतील किंवा रात्रीचे जे काही सीन्स असतील, सिक्वेन्स असतील, ते खरंच उत्तमरित्या टिपलेले आहेत. त्यामुळे सिनेमॅटोग्राफी आणि या सगळ्या तांत्रिक गोष्टी यांच्या बाबतीत हा चित्रपट खरंच उत्कृष्ट झाला आहे. लास्ट बट not least, या चित्रपटाचं जे दिग्दर्शन केलेलं आहे ते digpal lanjekar यांचं नक्कीच या ठिकाणी कौतुक करायला लागेल. अत्यंत सुरेखरित्या या चित्रपटात त्यांनी सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. खरं तर शिवरायांच्या आयुष्यावरती चित्रपट करणं ही खूप महत्त्वाची आणि अवघड अशी देखील गोष्ट आहे, कारण या चित्रपटांचा जर आपल्याला इतिहास आपल्यासमोर मांडायचा असेल तर खूप अभ्यास करायला लागतो, गाढा अभ्यास लागतो, सखोल निरीक्षण करून अभ्यास करून खूप साऱ्या गोष्टींचा चौकसपणे विचार करायला लागतो आणि या सगळ्या गोष्टी या चित्रपटात आपल्याला पाहताना मिळतात. digpal lanjekar यांचा हा एक महत्त्वाचा USP आहे. ज्या प्रकारे भालजी पेंढारकर शिवचरित्रावरती चित्रपट तयार करत होते त्याच प्रकारचे चित्रपट ह्या येत्या जनरेशनसाठी तयार करत आहेत दिग्पाल दादा, म्हणजे digpal lanjekar. त्याच्यामुळे त्यांनी जे काही दिग्दर्शन केलेलं आहे शिवरायांचा छावा या चित्रपटासाठी ते खरंच कमालीचं आहे. थोडक्यात हा चित्रपट म्हणजे खरं तर एक परिपूर्ण कलाकृती आहे. सर्व कलाकारांचा दमदार अभिनय या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतो. भव्य दिव्य ऐतिहासिक चित्रपट म्हणून देखील हा चित्रपट पाहिला जाऊ शकतो. हा चित्रपट खरं तर पॅन इंडिया रिलीज करायला हवा होता आणि बाकीच्या इतर भाषेत देखील डबिंग करायला हवं होतं. सबटायटल्स या चित्रपटात आहेत. ह्या जर गोष्टीवरती दिग्पाल दादा आणि त्याच्या टीमने जर काम केलं तर खरंच अजून बऱ्याच लोकांपर्यंत शिवराय आणि शंभूराजे यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती सर्व इतर लोकांना मिळू शकते. बाकी चित्रपटातील कमींविषयी जर बोलायचं झालं तर कागद खानचे जे काही संवाद दाखवलेले आहेत मागे पुढे होताना आपल्याला दिसतात. चित्रपटात 5 मिनिटाचा एक सिक्वेन्स आहे, त्याच्यामध्ये संवाद जे आहेत ना ते मागे पुढे होताना आपल्याला दिसतात. ही एक जर गोष्ट सोडली तर चित्रपट मला परिपूर्ण वाटतं. बाकी चित्रपट गाण्यांमुळे थोडासा मोठा झालाय, ती जर लांबी कुठे कमी करता येऊ शकली असती तर चित्रपट अजून जास्त रंजक झाला असता. या चित्रपटाला मी देतोय 4 स्टार्स. बाकी छत्रपती शंभूराजे यांच्या जीवनावरती आधारित बरेचसे चित्रपट आले, पण हा चित्रपट या सर्व चित्रपटांपेक्षा वेगळा ठरतो तो त्याच्या कथानकासाठी. चित्रपटाचा पुढचा भाग येणार की नाही ते तुम्ही चित्रपटगृहात गेल्यावरती तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईलच. छत्रपतींच्या जीवनाविषयी बऱ्याचशा गोष्टी या आजच्या तरुण पिढीला पोहोचवण्यासाठी दिग्दर्शक जी काही मेहनत घेतोय त्याला आपण सर्वांनी नक्कीच दाद द्यायला हवी. बाकी ज्यांनी कोणी हा सिनेमा पाहिलेला आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा तुम्हाला या चित्रपटातील कोणता सीन सर्वात जास्त आवडला. bhushan patil याच्या जागी शंभूराजेंच्या भूमिकेत तुम्हाला दुसरा कोणता कलाकार बघायला आवडला असता ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनल सबस्क्राईब करायला तुम्ही मात्र विसरताय, चॅनल सबस्क्राईब करा. जवळपास तुम्ही पाहत असाल तर एवढ्या कमी लोकांनी मला इथे सबस्क्राईब केलेलं आहे. चॅनलला व्ह्यूज येत आहेत मात्र सबस्क्रायबर तेवढे कमी आहेत. प्लीज सबस्क्राईब करा, कारण त्या सर्व गोष्टी तुमच्यासाठी मोफत आहेत. तेवढंच मला प्रोत्साहन मिळतं अशाच व्हिडिओ घेऊन येण्यासाठी. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन marathi चित्रपटाचा रिव्ह्यू घेऊन लवकरच. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.